नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आलेलो आहोत डोंगरावरच्या शेतीकडे, की अशी शेती जी आम्ही सध्या करत नाही आहे. तर शेतातली पिकं काढण्यासाठी आहे ना मनुष्यबळाची खूप गरज असते आणि ते कमी पडल्यामुळं मग आमची काही शेती अशी पडीकच आहे. आणि हे जे वाळलेलं गवत दिसतंय ना हे सगळं, तर जेवढं वाळलेलं गवत आहे ना शेतात, तर ती शेती आमची आहे आणि ती पडीक आहे. तर करायला जास्त मा मनुष्यबळ नसल्यामुळं आम्हाला ती काही करायला जमत नाही. तर आता याच्यानंतर पुढे बघू कसं होतंय ते. आणि याच्यामध्ये ही गाय पण बांधलेली आहे चरण्यासाठी. आता हिरवं गवत नाही, पण असं वाळलेलं गवतच जनावरं खातात आणि अशा बाभळी पण उगवलेल्या आहेत. तर आता हळूहळू आम्ही पण आता ही शेती नीट करू, ह्या बाभळ्या वगैरे दगडं काढू आणि व्यवस्थित करून घेऊ. शेतीच्या वरूनच असा डोंगर आहे आणि पाऊस पडला ना की खूप हिरवागार होतो आणि खूप छान व्ह्यू दिसतो.
तर खूप छान असा व्ह्यू आहे. आभाळ पण आले
तर शशांकचं चाललंय, चला आपण नाही ना ह्या डोंगरावरती जाऊ.
बघा.
झाडं हिरवी आहेत पण अजून गवत वगैरे उगवलेलं नाही आहे त्याच्यावरती. आणि ह्या डोंगरामध्ये ना प्राणी पण असतात, लांडगे.
रस्ता आहे बघा.
हा रस्ता आहे आणि दोन्ही वावरांच्या मधून हा बांध आहे.
कोल्हे.
तर मी त्या बांधावरून चालले अशीच बघत बघत, पण खूप अडचण आहे, काटे पण आहेत. आणि हे गवत आहे ना, हे खूप उंच झाले डोके इतकं, तर ते तोंडाला सुद्धा लागते चालताना. तर हळूहळू चालले मी मस्त पाहत पाहत.
गवताच्या काड्या काढ. कडेनी आहे ना, तर अशा बाबळ्या झालेल्या आहेत शेतामध्ये. आपण जर शेतीची मशागत नसली ना तर मग असे बाभळे उगवतात, गवत.
डोंगराच्या कुशीतली ही शेती आहे ना, म्हणजे एक निसर्गाने रेखाटलेलं चित्रच आहे. आणि या शेतात आलं ना की पक्ष्यांचा किलबिलाट, सुंदर डोंगर, मातीचा सुगंध, हे सर्व बघून आहे ना मन अगदी आनंदित आणि शांत होतं.
तू कशाला आला काठी घेऊन? ती बाई मला पाहिलं पळत आली, तिला वाटलं हिरवा चाराच. टुक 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 नको करू, ती येईन पळत. ही गाई आहे. बघ व्ह्यू काय भारी दिसतो. अशी डोंगर आहेत कडेला, खूप छान आहेत.
इथं बांधून ठेवली गाई आणि चरण्यासाठी गवत आहे ना वाळलेलं, तर मग ती खाते इथं. तिचं वासरू पण तिच्या सोबतच आहे. या, काय नाव आहे तिचं? हरणी. ए पाय गुतला त्याचा, हरणी पाय गुतला त्याचा.
बैल आलाय, चल.
ही दुसरी एक कोणाची तरी गाय आहे आणि ती आली हिच्याकडं, तिच्यावर गुरगुरती येऊ नको म्हणते तिला. आणि इकडं खाली आहे ना, इथं आम्हाला हे मेर आहे ना, या मेरातून माती न्यायची.
जाय ना, दाखव तिथं.
काय माहित गेलेले दादा
ते बघ ना, ते दिसते ते ट्रॅक्टरच्या मागं पाय.
कुठं रे? अरे हा ट्रॅक्टर पण गेलाय ना. काय म्हणला
हा मग पेरीत का काय काय ना काही.
काय माहित, काकडी बिकडी लावायची असेल, नाही तर काकऱ्या घालायच्या असतील ना. शशांक पण आलाय माझ्यासोबत. आणि गावाकडे आलो ना खूप व्यायाम होतो. तर चल शशांक, जायचं का खाली मग? का थांबायचं वर?
वर जाऊ ना डोंगर, डोंगरावर जाऊ, डोंगरावर दाखव ना डोंगर.
कुठं कशाला नको बाबा, काही लांडगा असलं तिथं काही हा बिबट्या असलं मग आपल्याला भीती वाटल.
नाही तिथं काही नसतं.
नाही वाटायची का?
चल. हो हो
नको रे, काय आहे त्या डोंगरावर काय करायचं जाऊन?
चल ना,
शशांक आहे ना त्या डोंगरावर चल म्हणतोय. वरती डोंगर आहे ना तिथं, त्या डोंगरावरती.
चल पळून येऊ लगेच.
अरे लांडगे आहेत, लांडगे, मला भीती वाटत तिथं.
काय नाही तिथं.
तू पळत येशील, मला पळता नाही यायचं.
आज गेलो डोंगर.
तर चला मग आमच्या बरोबर तुम्ही पण डोंगरात, डोंगरच्या सफारीला.
चल
काय डोंगरात काही नाहीये, पण एक मज्जा म्हणून जायचं फक्त.
दाखव मी.
हा डोंगर पण आमच्या शेतीच्या कडेचाच आहे. चला आता डोंगरात जायचंय ना तुला, चल तुला डोंगरात नेते.
हम्म, चला.
आणि लांडगा आला ना पळून ये आणि मला सोडून ये तिथं.
नाही नाही चला
मला पळता यायचं नाही, काय नाही काय नाही काय नाही करत बिचारी, जाऊन दे. अरे एवढं कधी चढायचं बाबा, मला तर चढायलाच हे होईल.
चल चल नाही.
नको रे, तिथं माती टाकाय टाकताना दाखवायची आपल्याला. ही रस्ता. अरे
असे रस्ते असतात, काटे टाकलेत.
काठी
हम्म, तुला चालायला सोपं होईल.
काठी घेतली चालायला डोंगरात.
हम्म, चला जाऊ
अरे चढायचं कसं ते?
जाऊ ना हळूहळू.
आपलं एवढं नुसतं ना, हे डोंगरावर एवढं हिरवेगार डोंगर सजलेला असतो ना, खूप छान दिसतं. झाडं हिरवीगार असतात, गवत हिरवगार उगवलेलं असतं आणि जनावर चरायला येत असतात. खूप छान दिसतं. हे ना
पाऊस येऊन गेलेला आहे ना, त्याच्यामुळे थोडं हिरवं हिरवं पण झालंय
हे जनावरांसाठी काटे लावले. पीक आलं ना तर मग हे जनावरांना त्रास देतात म्हणून हे काटे लावले की मग आत येत नाहीत.
ते ते सगळं. हम्म असं का बरं फेकले ग?
पुढे गेले घे.
चल
असे दगडाचे रस्ते,
इथून फॉरेस्ट सुरू झालंय ना?
जंगल इथून हे फॉरेस्ट सुरू झाले.
हा.
हे बायजा मातेचं मंदिर आहे आणि इथून बघा उंचावर असल्यामुळे एकदम स्पष्ट दिसतंय. इकडच्या बाजूला जेऊर गाव आहे आणि इकडच्या बाजूला आहे ना पिंपळ गाव आहे.
आपल्या
उभं राहून ते गवताची आहे ना. मला ना हा डोंगर पण चढायचा आणि एन्जॉय पण होतं. अर्धा डोंगर चढलोय आणि दम लागलोय, थोडं थांबलोय, पण आम्ही वरती जाणार आहे तिथं टोकाला.
असं इथून जायचं आता. ह्यो रस्ता आहे इकडं.
खूप चढ आहे चढायला, काठी पण फेकून दिली. दम लागला.
हळूच बरं.
आम्हाला आहे ना वर येऊपर्यंत खूप दम लागलेला आहे आणि आम्ही पाणी पण आणायचं विसरलो.
हा ना.
तहान पण खूप लागली आहे.
इकडे पे
डोंगर चढून वरती आलो आणि हा डोंगरावरचा भाग हा असा आहे. बराचसा सपाट भाग आहे आणि त्याच्यामध्ये खूप दगड पण आहेत.
हा
इथलं वातावरण आहे ना खूप थंड आणि फ्रेश आहे. आणि इथून उंचावरून पाहिलं ना काही जनावरं माणसं दिसले ना की अगदी खूप छोटे छोटे दिसतात.
हा पठार आलाय आणि इथं पण शेती, पण ही शेती पण नाही करत.
आज निसर्गाच्या सानिध्यात राहून पुरेपूर आनंद घ्यायचा आहे.
पडीक
पडी बघा,
आणि इथं आलं ना की असं वाटतं की खरंच आयुष्य खूप सुंदर आहे.
पण हा पण नीट नाही केलेला, इथं पण शेती नाही करीत. हा जर नीट केला तर इथं पण शेती होईल.
कधी कधी असं दूर यायचं स्वतःला शोधण्यासाठी.
पाण्याची वगैरे सोय केली ना,
खाली बघितलं की असं वाटतं जग किती गोंधळात आहे आणि इथे किती शांतता आहे.
सगळं पठार आहे हा. आणि हा कोणाचा आहे ते मला नाही सांगता येत.
डोंगर चढून वरती आलो पण खरे मजा होती ती थकलेल्या प्रत्येक पावलामध्ये.
पण
आणि अजून पुढे पुढे जात होतो, पुढे काही वेगळं दृश्य असेल का, काही वेगळं असेल का, तर हे शोधण्यासाठी.
अरे कुठं चालला, काय पाहतो तिकडं? खूप छान वातावरण आहे इकडं आणि खूप दम लागलाय पठारावरती आले तर. बघा एकदम निवांत आणि शुद्ध हवा, मस्त, काही प्रदूषण नाही, काय नाही, स्पर्धा नाही, काय नाही, खूप निवांत. बघा
आणि आज आहे ना ऊन नाही आहे, आभाळ आलेलं आहे ना, तर खूप छान वातावरण झालंय. शशांकचं काय चाललंय काय माहित तिथं. ह्या डोंगरावरती आहे ना ह्या अशा पवनचक्क्या बसवलेल्या आहेत आणि खूप छान फिरतायत त्या. हे असे बसवलेत बघा पूर्ण डोंगरावरती इथून तिथून. काय आणायला गेलता शशांक? सगळी बाजू बघून फिरून घेतोय, हिंडतोय सारखा. त्याला डोंगरावर आले तर मजा येते. आम्ही शेती एवढी करत नाही ना, त्याच्यामुळे मग ह्या शेती ही शेतीच्या वरती जर डोंगर ह्या शेतीत येत नाही ना, तर मग डोंगरावर पण येणं नाही होत. शशांकला हा खूप दिवसातून आणलंय त्याला आणि तो असा अशा काट्याच गोळा करतोय. <laughs>
बराच वेळ इथे निसर्गाच्या सानिध्यात घालवला आणि आता परत चाललोय.
आम्ही चाललोय खाली शेताकडं, पण मी परसीतच विसरून चालले होते बघा. <laughs> येऊ दे ना शशांक, येऊ दे ना. आता रस्ता कुठून जायला? अरे तिकडून नाहीये रस्ता, काटे आहेत तिथं. बसलो तिथं. अरे तू चुकीचंच काढलाय.
हे बघ इकडून.
सापडला का?
हा हा, काठी देऊ का?
सापडला? नको,
तुला नाही यायचं तसं.
येते मला. चल.
कायला तोडी ती ती नको तोडू, चल.
तर डोंगर चढताना दमछाक तर झालीच, पण निसर्गाने दिलेले सौंदर्य, शांती, समाधान याची सर कशालाच येणार नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.